मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, म्हणजेच कशा समस्या, मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी लागत नाहीये, चांगली नोकरी आहे गुरुजी परंतु विवाह होत नाहीये, गुरुजी विवाह झालेला आहे परंतु संतती सौख्य नाहीये, या सगळ्या गोष्टी आहेत तर राहायला वास्तुयोग नाहीये, तर माझ्या पत्रिकेमध्ये वास्तूचं घेण्याचा योग आहे का, मी वाहन घेतलेलं योग्य राहील का, मी व्यापार करावा की नोकरी करावी, याचबरोबर मी कशामध्ये करिअर केलं पाहिजे, शिक्षण माझ्या जीवनामध्ये नेमकं कुठल्या साईटचं योग्य आहे, परदेशात राहिलेलं योग्य राहील की मायदेशी राहून काम करावं, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला देतील. यांना आपल्या जीवनात नक्की आनंद प्राप्त होईल. या संपूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये कोणते ग्रह राशी परिवर्तन करतायत, तर दोन नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुला राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सोळा नोव्हेंबर या दिवशी सूर्य ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये वक्री होऊन येतोय. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम असणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम तनुभाव, ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे. हा पत्रिकेमध्ये अष्टम स्थानामध्ये आलेला आहे. मग लग्नेश अष्टमामध्ये असताना काय होत असतं, तर आपले जे विचार आहेत, निर्णय जे आहेत ते चुकण्याची संभावनाही जास्त असते. त्यामुळे मानसिक अशांतता, अस्थिरपणा, अविचारीपणा, थोडक्यात म्हणायला झालं तर एक ना धड भाराभर चिंध्या, एकही काम धड होत नाही आणि अनेक कामं आपण हाताशी घेऊन ठेवतो. म्हणून कुठलंही एक काम घ्या, एक निर्णय घ्या, तो परिपूर्ण करा आणि मग पुढे चला. याचबरोबर स्वतःच्या स्वराशीला तो मंगळ ग्रह असल्या कारणानं इथे विपरीत राजयोग पण झाला आहे. त्यामुळे अचानक अशा जमिनीचा लाभ, अचानक अशा संपत्तीचा लाभही तुम्हाला होऊ शकतो चांगल्या प्रमाणामध्ये.
फक्त निर्णय घेत असताना ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे हे लक्षात ठेवलं म्हणजे कार्य तुमचं चांगलं झालं. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे, कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा दोन नोव्हेंबर या दिवशी तुळा राशीमध्ये म्हणजेच सप्तम स्थानामध्ये येतोय आणि महिन्याच्या शेवटी शेवटी तो वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग धनस्थानाचा ग्रह हा सप्तम स्थानामध्ये येणं म्हणजेच याच्यामध्ये दोन गोष्टी होतात. कौटुंबिक कोणाला उसने दिलेले पैसे आपल्याला परत मिळतात, याचबरोबर कुटुंबातनं आपला विवाह निश्चित केला जातो, नात्यातल्या एखाद्या व्यक्तीबरोबर आपली जीवनसाथी म्हणून निश्चिती होते आणि त्यामुळे कुटुंबाला एक चांगलं आधार अशा पूर्णचं वातावरण तिथे मिळतं. त्याचबरोबर घरातील एखाद्या व्यक्तीबरोबर पार्टनरशिपचा व्यवसाय पण होतो आणि विशेष म्हणजे तो लाभप्रद यशप्रद होतो. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हाही तेवीस नोव्हेंबर या दिवशी वक्री होतोय, म्हणजेच तो पाठीमागे येतोय राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी तुळा राशीमध्ये. मग पराक्रम स्थानाचा ग्रह ज्यावेळेला वैवाहिक स्थानामध्ये असेल तर आपल्या बहिणीकडनं भावाकडनं आपल्यापेक्षा लहान विवाह निश्चित केला जातो किंवा आपल्या घरातील बहीण भावाबरोबरच एखादा व्यवसाय करून तो चांगल्या प्रकारे सेटल होतो आणि त्याच्यातनं धनार्जन चांगलं होतं. आजूबाजूच्या शेजारच्यांशी चांगले संबंध प्रस्थापित होतात. चतुर्थ स्थानामध्ये कर्क राशी आहे आणि इथे गुरुग्रह विराजमान झालेला आहे. मग चतुर्थ स्थान हे आईच्या सौख्याचं स्थान आहे आणि गुरु महाराज तिथे येणं म्हणजे आपल्या आईची प्रकृती अगदी ठणठणीत, आर्थिक लाभाचे योग देणारा, वास्तुयोग देणारा, स्थावर इस्टेट प्रॉपर्टीचे योग देणारा हा योग आहे, उत्तम आहे. पंचम स्थानाला संतती स्थान संबोधलं गेलेलं आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलं गेलेलं आहे, प्रेमाचं प्रणयाचं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा अष्टम स्थानामध्ये सोळा नोव्हेंबर या दिवशी वृश्चिक राशीमध्ये आलेला आहे. तोपर्यंत तो तुळा राशीमध्ये वास्तव्य करणार आहे. मग पंचमेश सप्तमामध्ये असणं म्हणजे प्रेमविवाहाच्या दृष्टीने योग आहे. ज्या जातकांचं प्रेम आहे, आपण घरातल्यांवर बोललो नाही, त्यांना शेअर केलं नाही, मग परस्पर पळून जाऊन घरातल्यांच्या विरोधात जाऊन लग्न करण्यापेक्षा घरातल्यांशी चर्चा करा, बोला तुम्ही, म्हणजे तुमचा जो मनाप्रमाणे विवाह आहे तो तिथे होऊ शकतो आणि तुमची इच्छाही परिपूर्ण होऊ शकते. याचबरोबर कमवलेलं जे धन अर्जन ज्या स्थिती आहेत या सोळा तारखेपर्यंत तुम्ही व्यवसायात एकत्रित बिझनेसमध्ये तो पैसा टाकाल, आणि तो द्विगुणित म्हणजे वाढण्याचेही योग इथे चांगल्या प्रकारचे आहे. संतती योग पण उत्तम आहे. ज्या जातकांना संतती नाही आहे अशा जातकांनी जर या महिन्यात चान्स घेतला, डॉक्टरांची भेट घेतली तर त्यांना नक्की चांगली संतती प्राप्त होऊ शकते. सोळा तारखेच्या नंतर ज्यावेळेला तो वृश्चिक राशीमध्ये जाईल त्यावेळेला प्रेमभंग योग तो देणार आहे, कारण की पंचमेश अष्टमामध्ये जाणं ही थोडीशी अशुभ गोष्ट आहे. मनाविरुद्ध गोष्टी घटना घडतील, म्हणून जे काही निर्णय घ्यायचे आहेत संततीच्या बाबतीत असेल, घरात लोकांना आपल्या आपल्या प्रेमाच्या विषयी काही सांगायचं असेल तर ते सोळा तारखेच्या आत घेतलेलं योग्य असणार आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा वक्री होतो आहे. तेवीस नोव्हेंबरला तो तुळा राशीमध्ये आहे, तोपर्यंत तो अष्टम स्थानात स्थित राहील. मग तो विपरीत राजयोगामध्ये आहे. षष्ठेश अष्टमात रोग व्याधी पीडा जरा थोडीशी वाढवतो. स्वतःच्या आरोग्याकडे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर आरोग्याच्या समस्या उद्भवतील, त्याच्याने तुम्हाला शरीर पीडा जाणवेल. परंतु तेवीस तारखेच्या नंतर मैत्रीतनं प्रेमविवाह, ऑफिस जिथे काम करतो तिथली व्यक्ती जीवनात येणं अशाही गोष्टी संभवतात. सप्तम स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह या महिन्यात दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. सगळ्यात पहिलं दोन नोव्हेंबर या दिवशी स्वतःच्या राशीमध्ये येत आहे आणि इथे शुक्र ग्रहाचा मालव्य नावाचा राजयोग होतोय, जो की अतिशय सुंदर जोडीदार, अतिशय सुंदर जीवनसाथी, स्वतःच्या पायावर उभा असलेला, सौंदर्याची देण असलेला, निसर्गाचे सगळे गुण प्राप्त असलेला व्यक्ती आपल्या जीवनात जोडीदार मिळतोय. म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे. पती पत्नीतले वाद मिटत आहे, पती पत्नीतील जे दोघांचे विचार विरुद्ध भाषे आहेत ते एकत्र होत आहे, प्रेमाचे संबंध निर्माण होतील. याचबरोबर ज्या वेळेला सव्वीस नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून ते अष्टमात जातील त्यावेळेला आपल्या पत्नीला थोडेसे आरोग्याचे प्रश्न हे महिन्याच्या शेवटी शेवटी जाणवतील, डॉक्टरांची भेट ही जरूर घ्यावी लागेल. अष्टम स्थानात वृश्चिक रास आहे, त्याचा स्वामी मंगळ ग्रह अष्टमी अष्टमात आलेला आहे. हा अचानक धनलाभ ज्या लोकांना सोरट, लॉटरी, ज्या लोकांना शेअर मार्केट अशा काही गोष्टींची आवड असेल, त्याच्यामध्ये आवर्जून त्यांनी पैसे टाकले तर त्यातनं धनप्राप्ती होण्याचे संकेत या अशी ग्रहस्थिती असेल तर मिळत आहे. आरोग्याच्या बाबतीत म्हणाल तर गाडी वाहन जपून चालवा. ज्योतिषशास्त्र हे तुम्हाला माहिती देत असतं, हे आपण श्रद्धेनं केलं तर त्याचे आपल्याला रिझल्ट मिळायला उपयोग होतो ग्रहांच्या अवस्थेंचा. भाग्यस्थानामध्ये धनुरास या स्थानाचा स्वामी गुरुग्रह चतुर्थात गेलेला आहे, त्यामुळे आईला तीर्थयात्रा, तीर्थाटन होणे, एखाद्या आध्यात्मिक तीर्थक्षेत्राच्या तिथे जाणे, काही अन्नदान करणे यांसारख्या गोष्टींनी आनंद तुम्ही मिळवून द्याल, जो अतिशय लाभाचा असेल. बरेच लोकांचं परदेश गमन झालेलं असेल ते मायदेशी परत येतील आणि त्यांच्या कामातले अडथळे जे आहेत ते सुद्धा कमी होतील. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटले, या स्थानाचा स्वामी हा बाराव्या स्थानात पडलेला आहे, म्हणजे व्ययस्थानामध्ये. आपण केलेल्या कामाचं श्रेय जरी दुसरे घेत असेल तर आपण आपल्या कामामध्ये कुठे थांबू नका, आपलं काम हे कंटिन्युटीजने तुम्ही चालू ठेवा, जेणेकरून आपल्या जीवनातले सत्यता काय आहे बघा, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. खरी जी गोष्ट आहे थोडंसं त्रास होईल परंतु ते हरणार नाही, थांबणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही गोष्ट. तुमचं काम तुम्ही चालू ठेवा, कामाच्या गतीने मोठं पद तुम्हाला मिळेल, परंतु त्याला अजून वेळ आहे. एकादश स्थानातही स्वामी शनी आहे, तोही बाराव्या घरामध्ये म्हणजेच व्ययस्थानात आहे. लाभाचं व्ययात रूपांतर, मिळालेल्या पैशाचा दुरुपयोग करू नका, जेवढी गरज आहे तेवढाच पैसा खर्च करा. व्ययस्थानाचा स्वामी गुरुग्रह चतुर्थ स्थानात आहे, म्हणजेच परदेश गमन केलेले लोक मायदेशी येतील आता सांगितल्या पद्धतीनं, किंवा परदेशात कमवलेला पैसा इकडे आणून वास्तुयोग, वाहन योग, जमीन घेण्याचा योग या सगळ्या दृष्टीने फायदा होणार आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस कुठले आहेत तर चार तारीख, पाच तारीख, एकोणावीस तारीख, वीस तारीख आणि एकवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत तर आठ तारीख, नऊ तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारीख आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग आपल्यासाठी गुलाबी आहे. याचबरोबर या महिन्याच्या शेवटी किंवा संपूर्ण महिनाभर या ग्रहांचे जे परिणाम आपल्यावरती होत राहणार आहे याची तीव्रता कशी कशी कमी होईल तर मी आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करा, नक्की आपल्याला चांगले रिझल्ट, फळं मिळतील. ओम चेतनायै नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.